प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ वडार गल्ली इथं महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात युतीच्या अधिकृत उमेदवारांचा महिलांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आनंद चंदनशिवे, राजाभाऊ कलकेरी, महेश अलकुंटे, दत्ता अलकुंटे, सोमनाथ यमपुरे यांची विशेष उपस्थिती होती. तसंच शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीचे अधिकृत उमेदवार, महिला पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रमात रंग भरला. हळदी कुंकवाच्या निमित्तानं महिलांनी एकत्रित येत युतीच्या अधिकृत उमेदवारांना जाहीर पाठिंबा दर्शवला. यावेळी प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार CA Sushil Bandpatte, Vishwanath Bidwe, Sarika Phutane आणि कविता चंदनशिवे यांनी महिलांशी संवाद साधत त्यांच्या समस्या, सूचना आणि अपेक्षा जाणून घेतल्या. महिलांच्या सक्षमीकरणासाठी तसंच प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युती कटिबद्ध असल्याचं उमेदवारांनी सांगितलं. या कार्यक्रमामुळं प्रभाग क्रमांक 4मध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या प्रचाराला चांगली चालना मिळाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
घड्याळ आणि शिवसेना दोघं आहेत आपल्याकडं. कोण आहेत? मग एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजित पवार आहेत, आदितीताई तटकरे आहे. ज्यांचे ज्यांचे फॉर्म KYC वाढले असतील ते सगळे आपण करायचं आणि सगळ्याचे पैसे चालू करायचं. लक्षात ठेवा, हे पण आपण काम करणार आहे. आपलं सरकार आहे, आपलीच माणसं आहेत, आपलेच मंत्री आहेत. परवा दत्तात्रय भरणे मामा आले, सगळ्यांना माहिती आहे ना? दत्तात्रय भरणे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. काय आहेत? असे सगळे मंत्री अण्णा बनसोडे, दत्तात्रय भरणे, अजित पवार, आदितीताई तटकरे सगळे येणार आहेत. म्हणजे तुमचं कुठलं काम अडणार आहे का? जरा विचार करा.
लक्ष्मण महाराजाच्या आशीर्वादानं किंवा इथं बसलेल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला या भागाचा नगरसेवक होण्याचा सुद्धा मान मला या ठिकाणी मिळाला. या भागाचा नगरसेवक सुद्धा झालो. परंतु ज्या वेळेला या भागाचा नगरसेवक झालो त्यावेळेला या भागामधले प्रत्येकाला नळ कनेक्शन आज या सभेमध्ये या ठिकाणी बसलेल्या अनेक लोकांना अर्धा अर्धी इंची कनेक्शन बाहेर मिळते, तो बाहेर मिळते. परंतु मी ज्या वेळेला नगरसेवक झालो, प्रत्येकाला सांगितलं तुम्हाला पाहिजे तसं त्या पैपाला होल मारायचं आणि पाणी घ्यायचं, बरोबर आहे का? मी कुणाला अडवलं नाही त्यावेळेला.
सर्वांनी घड्याळ या चिन्हावर 4 बटन दाबायचे आहेत. सगळ्यांना डेमो पीस दाखवलेला आहे, त्या पद्धतीने सगळ्यांना दाखवलेलं, त्या पद्धतीने करावं एवढी विनंती करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.